नमस्कार पालक विद्यार्थी मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही सूचना, मार्गदर्शक सूचना लक्षात घेणार आहोत. राज्यातील शाळा सुरक्षितपणे सुरू करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना शासनाने निर्गमित केल्या आहेत. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार वीसच्या शासन आदेशानुसार शाळा दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीसपासून नववी ते बारावीपर्यंतचे वर्ग सुरू होणार आहेत. यासाठी काही मार्गदर्शक सूचना शाळेमार्फत आणि शासनाच्या आदेशानुसार मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर शाळा सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांचं आरोग्य, स्वच्छता व इतर सुरक्षाविषयक ज्या काही संक्षिप्तमध्ये सूचना आहेत, मार्गदर्शक सूचना आहेत, त्या मी आपल्यासमोर थोडंसं सांगण्याचा या व्हिडिओद्वारे प्रयत्न करत आहे. ते आपण लक्षात घेऊन आपल्या पाल्याविषयी आपण, आम्ही शिक्षक आणि आपण पालक या सर्वांनी मिळून यासाठी ज्या सूचना आहेत, मार्गदर्शक सूचना आहेत, त्या लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आपण पाहू कोणत्या मार्गदर्शक सूचना आहेत. हे थोडंसं प्रबोधन किंवा समुपदेशनाच्या काही बाबी आहेत असं समजा आपण. तर पाहू कोणत्या सूचना आहेत, मार्गदर्शक सूचना. यामध्ये पहिली जी मार्गदर्शक सूचना आहे ती अशी आहे, मुलांना शाळेत पाठवताना मास्क घालूनच पाठवा. शासनाच्या आदेशानुसार ही पहिली सूचना, मार्गदर्शक सूचना आहे. मुलांना शाळेत पाठवताना मास्क घालूनच पाठवा, अतिशय महत्त्वाची सूचना हे आपण पालकांनी लक्षात ठेवायचं आहे. <clears throat> रोज शाळेला येत असताना आपला पाल्य मास्क घातला की नाही याकडं सर्वांनी पालकांनी लक्ष द्यायचं आहे. आम्ही तर लक्ष देणारच आहोत, तरीसुद्धा शाळेला पाठवताना या ही जी पहिली सूचना आहे याकडं पालकांनी लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, दुसरी सूचना काय आहे पहा. मुलांच्याकडे पाण्याची बाटली व हातरुमाल द्यावे.
म्हणजे शाळेत पाणी असणारच आहे, पण त्या पाणी ते पाण्याऐवजी आपण स्वतःची पाण्याची बाटली आणि हात रुमाल आवश्यक आहे, हे पालकांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे हात रुमाल आणि पाण्याची बाटली ही आवश्यक बाब मुलांच्याकडे असणे आवश्यक आहे. पुढची मार्गदर्शक सूचना काय आहे पहा. मुलांना मास्कची सवय लावणे म्हणजे काय, फक्त पहिल्याच दिवशी असं नव्हे, तर मुलगा हा शाळेला येताना नेहमी मास्कमध्येच यावा याकडं पालकांनी लक्ष द्यायचं आहे. म्हणजे मुलांना मास्कची सवय लावायची आहे. या ठिकाणी शाळेत पण आम्ही लक्ष देणारच आहोत, म्हणजे खेळताना असेल किंवा अध्यापन करताना असेल तो मास्क काढून ठेवणार नाही, बॅगेत ठेवणार नाही, कुठं फेकून देणार नाही, याकडं आपण आम्ही लक्ष देणारच आहोत. तरीसुद्धा घराकडून शाळेत येत असताना मुलांना मास्कची सवय लावणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर चौथी सूचना अशी आहे, शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपल्या पाल्याला ऑनलाईन व ऑफलाईन अभ्यासासाठी उपस्थित ठेवावे. मग ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, म्हणजे शाळेत येणे असेल किंवा ऑनलाईन अँड्रॉइड मोबाईलवरती अभ्यास असेल, यासाठी आपण पाल्याला उपस्थित ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढची सूचना काय आहे पहा, तोंडाला स्पर्श न करण्याची सवय लावणे. पुन्हा पुन्हा तोंडाला हात लावणे, तोंडावर हात फिरवणे ही जी सवय आहे हे पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी तोंडाला स्पर्श न करण्याची सवय लावायची आहे किंवा पालकांनी सूचना द्यायची आहे. त्याच्यानंतर सहावी मार्गदर्शक सूचना आहे, हात साबणाने स्वच्छ धुण्याची सवय लावणे. हात साबणाने शाळेत स्वच्छतेच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या असणारच आहेत, तरीसुद्धा पालकांनी ही सूचना आपल्या पाल्याला सांगायची आहे की हात साबणाने स्वच्छ धुण्याची सवय लावणे. पुन्हा पुन्हा हात एक तासाभराने किंवा अर्ध्या तासाने ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला हात स्वच्छ साबणाने धुण्याची सवय आपल्या पाल्याला लावायची आहे. घरातील अँड्रॉइड मोबाईल आवश्यक वेळेसाठी मुलांना पालकांच्या नजरेखाली उपलब्ध करून द्यावी. म्हणजे घरातील जो अँड्रॉइड मोबाईल आहे ते मुलांना पालकांच्या नजरेखाली अभ्यासासाठी उपलब्ध करून द्यायचे आहे. त्याच्यानंतर आता जी सहावी सूचना मी सांगितली या ठिकाणी, की हात साबणाने स्वच्छ धुण्याची सवय लावणे. यासाठी आपण खालील लिंकवर क्लिक करून हात धुण्याची योग्य जी पद्धत आहे, कोणत्या पद्धतीनं हात धुतल्यानंतर आपले जे विषाणू आहेत ते स्वच्छ होतील, निघून जातील, नष्ट होतील, याकडं ही सूचना पण पालकांनी द्यायची आहे. आम्ही देणारच आहोत शाळेत, तरीसुद्धा पालकांनी पण ही सूचना द्यायची आहे. खालील लिंकवर क्लिक करून हात धुण्याची योग्य पद्धत, आपण एक व्हिडिओ आहे, या लिंकवर क्लिक करून आपण हात धुण्याची योग्य योग्य पद्धत पाहू शकता. त्याच्यानंतर पुढची सूचना काय आहे पहा, या लिंकवर आपण पाहू शकता योग्य पद्धत, हात धुण्याची योग्य पद्धत. त्याच्यानंतर पुढची सूचना बघा, पालकांनी पाल्य अथवा घरातील व्यक्ती आजारी असल्यास पाल्याला शाळेत पाठवू नये. म्हणजे घरात आपले जेवढे सदस्य आहेत त्यापैकी एखादी व्यक्ती जरी आजारी असेल किंवा पाल्यच आजारी असेल तरीसुद्धा शाळेत पाठवू नये, काळजी घ्यावी किंवा आपल्या वर्ग शिक्षकांना शाळेत तशी सूचना द्यावी किंवा त्यासंबंधी माहिती द्यावी. म्हणजे पालकांनी पाल्य अथवा घरातील व्यक्ती आजारी असल्यास पाल्य पाल्याला शाळेत पाठवू नये. नववी मार्गदर्शक सूचना अशी आहे, आपल्या पाल्याला शाळेत पाठवण्यापूर्वी घरी जेवण करून जाण्यास सांगावे. म्हणजे जेवणाचा डबा घेऊन येऊ नये, कारण काही तासच होणार असल्यामुळं घरातूनच जेवून यावे, ही सूचना पालकांनी द्यायची आहे. म्हणजे आपल्या पाल्याला शाळेत पाठवण्यापूर्वी घरी जेवण करून जाण्यास सांगावे. दहावी आणि शेवटची सूचना आहे, पाल्याचे अभ्यास व आरोग्याविषयी नेहमी जागरूक असावे. म्हणजे त्याचा जो आता जो अभ्यास राहिलेला आहे तो अभ्यास आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. मग पाल्याचे अभ्यास व आरोग्याविषयी ज्या काही सूचना असतील, मार्गदर्शक सूचना असतील, त्यासंबंधी आपण सर्वांनी, आम्ही आणि पालकांनी या ठिकाणी जागरूक राहून मुलांच्याकडं, आपल्या पाल्याकडं लक्ष द्यायचं आहे. तर आजच्या या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये या ज्या दहा सूचना दिलेल्या आहेत, मार्गदर्शक सूचना, याकडं सर्वांनी लक्ष देऊन मुलांच्या आरोग्याबाबत किंवा सुरक्षाविषयी ज्या काही सूचना असतील त्या आपण सर्वांनी मिळून लक्ष द्यायचं आहे आणि सांगायचं आहे. आणखीन काही याहीपेक्षा वेगळ्या सूचना असतील तर पालकांनी शाळेशी संपर्क साधावा, वर्ग शिक्षकांशी संपर्क साधावा आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीसपासून मुलांना संमतीपत्र घेऊन आपल्याकडं शिक्षक येत आहेत, येणारच आहेत.
त्यावेळी पण आपण सूचना, काही मार्गदर्शक सूचना असतील तुमच्या, त्या सूचना मांडू शकता. आणि तेवीस नोव्हेंबर <clears throat> दोन हजार वीसपासून मुलांना शाळेत पाठवण्यासंबंधी या काही सूचना मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांना मी या ज्या सूचना आहेत त्या लक्षात आलेल्या आहेत असं समजून या ठिकाणी मी थांबतो.